नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बोलावलेल्या अतिशय महत्त्वाच्या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री eknath Shinde यांनी दांडी मारली आहे. या बैठकीला दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित आहेत. मात्र मुख-, उपमुख्यमंत्री eknath Shinde यांची गैरहजेरी अनेकांच्या डोळ्यात भरणारी आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे नव्या सरकारमध्ये अजूनही नाराज आहेत का, असा प्रश्न विचारला जात आहे. राज्यातील महत्त्वाच्या विकास कामासंबंधी आणि प्रकल्पासंदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मंत्रालयात बैठक बोलावली होती. सोमवारी दुपारी सव्वा तीन वाजता बैठकीला सुरुवात झाली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासहित वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून बैठकीला उपस्थिती आहे. बैठकीला समाज कल्याण, पाणीपुरवठा अशा खात्यांचे मंत्री आणि अधिकारीही उपस्थित आहेत. एकनाथ शिंदे यांच्या गृहनिर्माण हे अतिशय महत्त्वाचे खाते असतानाही बैठकीला त्यांची अनुपस्थिती असल्याने उलटसुलट चर्चांना सुरुवात झाली आहे. नव्या सरकारमधील खाते वाटपावरून आणि पालकमंत्रीपदाचा वाद आहे. सरकार स्थापन होऊन जवळपास दोन महिने उलटले असतानाही महायुतीतील आणि सरकारमधील वाद शमविण्यात प्रमुख नेत्यांना यश आलेले नाही. सरकारमध्ये आपली गळचेपी होत असल्याची भावना शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये आहे. त्याच्यावरून नव्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा सातत्याने रंगते. मागील महिन्यातच एकनाथ शिंदे नाराजीतून मूळगावी दरे गावा गेले होते गावात गेले होते. आताही मुख्यमंत्र्यांनी प्रमुख बैठक बोलावलेली असतानाही एकनाथ शिंदे गैरहजर राहून ठाण्यात असल्याने नाराजीच्या अर्थांना अधिक बळ मिळते आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री कार्यालयाकडून एकनाथ शिंदे यांचे दिवसभरात कोणतेही कार्यक्रम नसल्याचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. मागील आठवड्यात संपन्न झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीलाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दांडी मारली होती. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजेरी लावून एकमेकांसमोर येणे त्यांनी टाळले असल्याची चर्चा झाली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.